शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शहापूर विधानसभा लढवणार, पक्षाला उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करणार. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उमेदवारी मिळायला हवी, अन्यथा बंडखोरी होईल, अशा मुख्य मागणीसाठी असनगाव येथील पिताश्री लॉन्सवर भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी पक्षाच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांनी विधानसभेची जागा आपल्याला मिळवून विजय होऊ असा निर्धार व्यक्त केला. जर आपल्याला उमेदवारी मिळाली नाही तर शिवसैनिक जो निर्णय घेतील त्यात मी सोबत असेल असा विश्वास भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी दिला. ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी जेव्हा जेव्हा शहापूरला आवश्यकता असेल तेव्हा तेव्हा दिघे हे नाव कायम सोबत असेल असे आश्वासन दिले. जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेत जेव्हा जेव्हा शिवसैनिक लढतो तेव्हा तेव्हा उमेदवार विजयी होतो हा इतिहास अधोरेखित केला. तर उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे यांनी शिवसेनेच्या प्रगतीचा आलेख वाचून दाखवला. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी उमेदवारी मिळाली नाही तर शिवसेनेचे नुकसान होईल असे निक्षून सांगितले. या प्रसंगी तालुक्यातील अनेक शिवसैनिक पदाधिकारी आपल्या पक्षाचा आमदार नसल्याने येणाऱ्या समस्यांचा पाढा वाचत फक्त उमेदवारी द्या, विजयी करण्याचे काम आमचे असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका सचिव रविंद्र लकडे यांनी केले.
आता ही न्यायाने जागा आपल्या शिवसेनेची आहे, आपल्या मशालीची आहे आणि आमच्या तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे तर माननीय उद्धव साहेबांना परत एकदा या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसवायचं आहे आणि त्यासाठी या शहापूरचा आमदार मशाल घेऊन आम्हाला मातोश्रीवर पाठवायचे आहे. आमच्या या तीव्र भावना आपण आमच्या सगळ्यांच्या वतीने कळवण्यात एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन उमेदवार पाहिजे आम्हाला आणि मशाल चिन्हावर पाहिजे. नवीन उमेदवार असेल तर आम्ही जोशमध्ये काम करणार, याच्यापेक्षा जास्त मतांनी आम्ही त्यांना वन साईड निवडून आणणार. ही विनंती हे आमचं जे आहे हे सर्व मातोश्रीवर पोहोचलं पाहिजे. तुम्ही पुन्हा जशी महाविकास आघाडी पदवीधर दिली तशी तळ करू नका आणि आपला घात करू नका. आम्हाला आता तुम्ही आम्ही जोशमध्ये आहोत, परंतु जर पुन्हा जर तीच पुनरावृत्ती झाली, ही सीट जर महाविकास आघाडीच्या नावाने राष्ट्रवादीला गेली तर आमचा विचार करूच नका. मग आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ. आता दहा वर्ष आम्ही भोगतोय ते आम्हाला माहिती आहे, ग्राउंड लेवलला काय त्रास होतो ते आम्ही भोगतोय. म्हणून तुम्हाला ही विनंती करतो का नवीन उमेदवार पाहिजे आणि मशाल चिन्हावर पाहिजे.
मी शिवसेना शहर प्रमुख कसारा या नात्याने हे सांगेल का आपण दुसरे दुसऱ्या लोकांचं काम करतो, ज्यावेळेस काम करत असताना अंगाला काटे येतात का, तर त्या चिन्हाबरोबर आपल्याला आपण शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आहोत आणि आपल्याला महाविकास आघाडी म्हणून दुसऱ्यांना, आणि ठीक आहे ती महाविकास आघाडी होती, त्यांना आपण सपोर्ट केला तिथपर्यंत ठीक होतं, पण कृपया आता नेतेगण मंडळींनी दुसरा उमेद उमेदवार देऊ नये अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच लक्ष शहापुरात फक्त मशाल फक्त. साहेब, आपला पक्ष या तालुक्यामध्ये सर्व बोलतात ते एक नंबरला आहे, पण आपली परिस्थिती गेली दहा वर्ष आपल्याला आमदार नाही, हे दुर्भाग्य सुद्धा आपलंच आहे. यावेळेस ही निवडणूक आपण आपल्या चिन्हावर लढवावी अशी मी विनंती पूर्ण तालुक्या कार्यकर्त्यांना करतो का ही निवडणूकसाठी आपला उमेदवारच पाहिजे. त्याच्या पुढे मी असं होतं, आपल्याला जर का उमेदवार मिळाली नाही तर आपल्यापैकीचे जे इच्छुक आहेत त्यांनी अपक्ष लढून ही विधानसभा जिंकायची अशी तयारी करावी. त्याचबरोबर त्या जो अपक्ष लढून जिंकण्याची तयारी करील त्या उमेदवाराला लवकरात लवकर तालुका सरकारने जाहीर करावं आणि त्यांना कामाला लावण्याचा आदेश द्यावे मी विनंती करतो, तरच आपला पक्ष टिकेल असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज कार्यकर्ता मेळावा आहे आणि या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आपलं फक्त एकच लक्ष असेल, फक्त आणि फक्त आपल्याला या शहापूर तालुक्यातून शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा फक्त आमदार बघायचा आहे, फक्त आमदार बघायचा आहे.